जामखेड तालुक्यातील हळगाव येथील नंदू खरात यांना राजे भूषण सिंग होळकर यांच्याकडून निवडीचे पत्र. महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर खरात राजे भूषण सिंह होळकर यांच्याकडून निवडीचे पत्र. नंदकिशोर खरात यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. तर या निवडीमुळे आपली जबाबदारी वाढली आहे, नंदकिशोर खरात यांची प्रतिक्रिया. छत्रपती शिवरायानंतर स्वराज्य रक्षक म्हणून ज्यांनी 6 जानेवारी 1806 रोजी स्वतःचा विधिवत राज्याभिषेक करून जे महाराजा झाले, त्या श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांच्या दैदिप्यमान इतिहासाचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी 6 जानेवारी रोजी त्यांचे जन्मस्थान असलेल्या किल्ले वाफगाव येथे राज्याभिषेक दिन सोहळा पार पडतो. तर या ऐतिहासिक सोहळ्यासाठी जनजागृती घडवून जास्तीत जास्त समाज बांधवांना या सोहळ्यात सहभागी करण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी म्हणून नंदकिशोर खरात यांची निवड करण्यात आली आहे. या संदर्भात बोलताना खरात म्हणाले की, होळकर राजघराण्याचे वंशज श्रीमंत भूषण सिंग राजे आणि महोत्सव समितीचे मी मनापासून आभार मानतो. अखंड भारताचे स्वप्न पाहणाऱ्या आणि अजिंक्य योद्धा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराजा यशवंत होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा भव्य दिव्य करण्यासाठी ही संधी दिल्याबद्दल मी सर्व समाजाचा आणि राजे साहेबांचा अत्यंत ऋणी आहे. तसेच दिलेली जबाबदारी मी निष्ठेने पार पाडेन हा विश्वास देतो. तसेच या ऐतिहासिक सोहळ्यासाठी सर्वांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.